नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी सिद्धिविनायक व्यापारी महासंघ कारेगाव रोड परभणीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना जिल्हा विभागीय कार्यालय परभणी यांना निवेदन देण्यात आले आहे. कारेगाव रस्ता व नाली बांधकाममध्ये येणाऱ्या महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचे बरेच लोखंडी पोल नाल्याच्या मधोमध आल्यामुळे काही ठिकाणी अर्धवट नाल्या झाल्या असून तरी वीज वितरण कंपनीचे पोल त्वरित बाजूला करून उर्वरित रस्ता नाली बांधकाम करण्यात यावे. मोठा मारुती ते उघडा महादेव कारेगाव रस्ता हा परभणी शहराच्या मध्यभागी महत्त्वाचा रस्ता आहे. हा रस्ता पुढे वसमत रोड हायवेला जा जॉईंट आहे, त्यामुळे हा रस्ता नाली मजबूतीकरण महत्त्वाचे करण्यात यावे अशी यावेळी मागणी करण्यात आली आहे. मोठा मारुती उघडा ते उघडा महादेव कारेगाव रोड या रस्त्याचे नाली व रोडचे काम सध्या आठ महिन्यापासून चालू आहे. पंचवीस ते तीस ठिकाणी नाल्याच्या बांधकामामध्ये येणारे महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीचे पोल नाल्याच्या मध्यभागी येत असल्यामुळे व ते पोल बाजूला घेत नसल्यामुळे बऱ्याच ठिकाणी पंधरा ते वीस फुटाची जागा सोडून गुत्तेदार नाल्या करत आहेत. ममता कॉलनी पाण्याच्या टाकीसमोर व्यंकटेश नगर येथे नालीच्या मधोमध महाराष्ट्र वीज वितरण कंपनीचे लोखंडी पोल उभे आहेत. त्यामुळे ठेकेदारांना नालीचा दहा ते पंधरा फूट भाग सोडून बाकी नाली बांधकाम केले आहे. हे पोल काढून घेऊन बांधकाम करावे अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे. यावेळी परभणी जिल्हा अध्यक्ष महेश टेहरे, राज्य उपाध्यक्ष दिगंबर जाधव, विश्वजित बुधवंत, माजी नगरसेवक बालाजी उत्तरवार, जिल्हा उपाध्यक्ष संतोष डहाळे, अध्यक्ष कुलदीप जत्ती, सदस्य विजय चौधरी, सदस्य जनार्दन जाधव, सदस्य सारंग पेडगावकर, सदस्य योगेश सर्वोत्तमराव पाथरीकर, व्यंकटेश मंदिर अध्यक्ष पांडुरंग आप्पा कोटकर, सदस्य व्यंकटेश पाथरीकर, मयूर को कोकडवार, सुनील घरपल्ली, विनय उप्पलवार, गौतम घोबाळे, गजानन मोदी, शंकरराव काळे, पुरुषोत्तम उत्तरवार, देवदासराव मोरे, विजयराव चौधरी, सतीश खिल्लारे, अंगद सावंत, अनुप गिरी, बनसोडे गंगाधर, संतोष गायकवाड, लखन गोरे, दशरथ मेडिकलवाले, मुन्ना वसेकर, सतीश पोळ आदींच्या या निवेदनावर स्वाक्षरी आहेत.
आज वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आम्ही रस्त्याच्या काही कामासाठी रस्ता रोको केलेला आहे. या रस्ता रोको आंदोलनामध्ये आमची जे काही जनतेचे प्रश्न आहेत की बाबा अर्धवट राहिलेला नाला तयार करून देणे आणि नाल्यामध्ये येणारे पूल बाजूला सरकून देणे किंवा नाल्यातल्या पाण्याचा फ्लो कुठं काढलेला आहे ते देखील आम्हाला या शासनानं किंवा महानगरपालिकेनं दाखवून द्यावा. त्याच्यानंतर जे रोड अर्धावट खोदला म्हणजे अर्धा खोदायचा आणि अर्धा सोडून द्यायचा हे कोणता नियम आहे, याच्यासाठी देखील आमचा रस्ता रोको आहे. त्याच्यानंतर जे रस्ता आता मोठा मारुती ते उघडा महादेवापर्यंत हा रस्ता जी त्यांनी तयार करायलेत, पण ह्याच्यामध्ये काही त्यांनी ऐंशी ऐंशी मीटरचा रोड, उघड्या महादेवाजवळ ऐंशी मीटरचा रोड हा त्यांनी सोडून दिलेला आहे. मग हे एस्टिमेट असं अर्धवट एस्टिमेट करण्यामध्ये मतलब काय? कुठलाही कुठलाही एस्टिमेट त्यांनी पूर्ण केलेलं नाही आहे आणि रस्ता देखील बराबर होत नाही आहे, असं स सर्व या इकडल्या नगरवासियांचं, नगरसेवकांचं, प्रतिनिधींचं स म्हणणं आहे. या म्हणण्यासाठी आमचं रस्ता रोको आज आम्ही इथं केलेलं आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.